तर इथं आता आम्ही कानडे मारुती लेनला गणपतीचं साहित्य घ्यायला आलो. म्हणजे आहे भरपूर, पण एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत. इतकी गर्दी तुम्हाला दाखवते. इथे आता सकाळी सकाळी मी 6लाच उठली होती आणि अर्धी स्वयंपाकाची तयारी ते तेव्हाच झालेली होती. इथे वरण शिजत टाकलेलं आहे तुरीचं आणि आपली मेन म्हणजे 21 भाज्या. हे पहा, इथे. दिसेल ना?
मागच्या बाजूनी.
असं वाकून. थांब तू, नको, मी करते. ते तळून घेते. हा. आधी हे शुगर फ्रीचे तळून घेते आणि कमी गॅस करून.
हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू आणि भरपूर बाजारात फुलं, दुर्वा, नंतर माळा वगैरे इतक्या वस्तू आलेल्या आहेत. तर म्हटलं चला आपण हे घेऊन येऊ, गणपतीचं साहित्य जे आसन वगैरे लागतं ना, तर तेच घेऊन येऊ. आता इथे बघू शकता कशी लगबग चालू आहे, किती गर्दी आहे. आणि आम्ही आता आलेलो आहे कानडे मारुती लेनकडे. तर तिथून मला ना माळा घ्यायच्या आहे छान असं थर्माकॉलचे हे घ्यायचे, त्याला फुलं लावण्यासाठी भरपूर आहे, बघू शकता. तर एका ठिकाणी आता गाडी उभी करून सगळं घेणार. तर चल.
तर इथं आता आम्ही कानडे मारुती लेनला गणपतीचं साहित्य घ्यायला आलो. म्हणजे आहे भरपूर, पण एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत. इतकी गर्दी तुम्हाला दाखवते, एवढी गर्दी इथे गणपतीचं. इथे पण भेटतं ना? गर्दीच गर्दी. चला पटापट घेऊन टाकू आपण या इकडूनच. इकडून थर्माकॉल घ्यायचा आहे या साईडने. लाकडी हार आहे, लाकडी फुलांचं ते. लय पाऊस येणार जोरात, चला पटकन. चला घेऊन टाक. कापड.
एक मिनिट.
झालं ना? एक मिनिट. बघू शकता. आलो होतो पण ते बल्कमध्ये देत आहे. आता बघतो आपण दुसरीकडे. नाही का कपडे मिळतील का?
अगं महाग मिळतील पण चल. दुकानात महाग मिळतं.
हा.
किंवा
होलसेल दुकान आहे, बघू शकता. काय विचारलं का? होलसेल आहे. चला.
किती रुपयाचे घेतले ते 400.
हा, कुठं आहे ना? कसं आहे असं?
हा 70ला आहे, हा 40ला आहे.
40. पण केवढा मोठा लहान आहे हा?
हा 60ला आहे.
60.
हा देऊ का? हा घ्या, खालचा घ्या.
हा द्या. आणि हा कितीला आहे?
40.
नको, हा एकच द्या.
तर इथे बघतच असाल तुम्ही केवढी गर्दी आहे आणि पाऊस पण येत होता मध्येच. तर दरवर्षी असंच आहे, आम्ही आलो ना काही डेकोरेशन काही घ्यायला तर इतका पाऊस येतो, मग भिजून जाते मी, विचारच करत नाही, म्हटलं जाऊ दे आता भिजायचंच आहे. आणि इतकी गर्दी म्हणजे पाय ठेवायला जागा नाही अशी गर्दी बघू शकता रस्त्यावर कानडे मारुती लेनमध्ये. आणि इथे मी तेच वैभव दाखवत होती की ह्या पद्धतीचं पण आपण डेकोरेशन करू शकतो, असं करू शकतो. आणि इतके कपडे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कापड वगैरे आलेले आहे, इतके छान. तर तेच बघत होतो आणि इतकी गर्दी होती ना. आणि मला काही 2-3 साहित्य घ्यायचं होतं, कारण आपल्याकडे सगळंच डेकोरेशनचं साहित्य, फुलं वगैरे भरपूर प्रमाणात आहे, तर त्याच्यामुळे एवढं काही घ्यायचं नव्हतं. मला थर्मोकॉलचे जे रिंग असतात ना त्या घ्यायच्या होत्या.
थोडंफार सामान घेतलं, कारण घरी खूप डेकोरेशनचं सामान होतं आणि थोडेफार वस्तू घेतले. इतकी गर्दी बापरे, काहीच नाही घेता येत, इतकं हलता येत नाही. मेन म्हणजे आसन हार वगैरे घेतलं. हे पाहिजे मध्ये काय माहिती, बघू शकतो. ते थर्मोकॉलचं घेतलेलं आहे फुलं लावण्यासाठी. हे पण यांच्याकडे कपडे भेटतात असे, पण रुपये पाव काय नाही की.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 22.
हा द्या, अर्धा द्या, अर्धा. आता गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. मस्त आता हार नवीन आणलेला बदलून घेऊ.
आणि हे आणलं होतं गळ्यातलं, तर ते टाकून घेऊ. वा, बघू शकता जवळ किती छान दिसतंय गणपती बाप्पाला नवीन. वा, मस्त दिसते ना? असं हार नंतर बघू. तर अशी गणपती बाप्पाची सकाळी सकाळी मस्त झाली पूजा, दिवा लावून झाला, छान वाटते एकदम. Good morning. तर काल मी सुरुवात केली होती, काल डेकोरेशन सामान घेण्यासाठी गेलो होतो आम्ही कानडे मारुती लेनला. तर बाकीचं आसन वगैरे डेकोरेशनचं तर तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे सगळं आहे. फक्त आसन मला नवीन घ्यायचे होते, आसन गळ्यातलं जे आता मी गणपती बाप्पाला घातलं ते, तर तशा गोष्टी घ्यायच्या होत्या, मग त्या आणल्या. आणि इतकं छान पूजा झाली आता सकाळी सकाळी एकदम असं पूजा होऊन गेली गणपती बाप्पाची. कारण ह्याच दिवशी आम्ही गणपती बाप्पा आणले होते हे पितळाचे. तर कानडे मारुती लेनमधून, नाही कानडे नाही, हे काय म्हणतो, भोरपट्टीमधून जे दुकानं आहेत ना पितळाचे सगळे, तिथून आणलं होतं. भरीव गणपती आहे, तर त्याच दिवशी आणून त्याच दिवशी मस्त बसवले होते. तर ती आठवण, मग सकाळी सकाळी मस्त गणपती बाप्पाची पूजा केली. आवाज येत असेल, डेकोरेशनचं काम चालू. सकाळी सकाळी मी 6लाच उठली होती आणि अर्धी स्वयंपाकाची तयारी ते तेव्हाच झालेली होती. इथे वरण शिजत टाकलेलं आहे तुरीचं आणि आपली मेन म्हणजे 21 भाज्या. तर ह्या मी सगळ्या मोजल्या तर 20 होत्या, त्याच्यामध्ये मी ना 2 भाज्या एक्स्ट्रा ॲड करते, एक अजून केली आणि ही एक करते. याला गोळीचे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. पण हे कंद आहे तर हे ॲड करते. तर वरण आजचा मेनू असणार आहे तुरीचं वरण, भात, चपाती, 21 भाज्या आणि काहीतरी गोडमध्ये गुलाबजाम आणि तळणीचे मोदक असणार आहे. तर तळणीच्या मोदकसाठी मी आता आधी भाजी टाकून घेते, वरणाला फोडणी देते आणि मग मोदकसाठी पीठ मळून साईडला ठेवून देणार. मग पोळ्यांसाठी पीठ मळणार, ते पण साईडला ठेवून देणार, कारण भिजलं का चांगलं येतात. आणि मग भात लास्टला टाकणार आणि भज्याचं पण मी साईडला का हे करून ठेवणार, मिक्स म्हणजे बॅटर करून ठेवणार. कांदा भजी करणार, सिंपल साधी भजी असेल ती करणार. तर आधी तर मी भाजी करते मी, आणि भाजी खूप आवडते आम्हाला 21 भाज्या, कारण सगळ्या त्यात भाज्या असतात आणि वेगवेगळी चव असते प्रत्येक भाजीची, तर मस्त लागते एकदम. आणि गणपतीच्या दिवसातच ही भाजी छान लागते. इतर वेळेस आपण खूप ट्राय करायचा प्रयत्न करतो की करू करू 21 भाज्या, पण नाही होत. जेव्हा गणपती येतात ना तेव्हाच आपल्याला ही खायला भेटते. तर काल मी अर्धा किलो घेऊन आली, तर 20 रुपये पावशेरप्रमाणे. तर आधी सकाळी तर 30 रुपये होते, आता आम्ही संध्याकाळी कमी घेतली. मस्त छान त्यात सगळ्या आहेत भाज्या, फक्त एक भाजी कमी होती, एक दोन, मग त्या मी टाकल्या, ॲड केल्या. आणि आता वरणाला पण फोडणी देऊन देते. चला आता पटापट स्वयंपाक करून घेते, म्हणजे मग तुम्हाला डेकोरेशनचं पण अर्ध दाखवता येईल. आणि तर आज थोडं स्पेशल दाखवणार आहे, ते पण नंतर सांगतेच थोड्या वेळाने तुम्हाला.
तर इथे स्वयंपाकाची तयारी आणि मी आधीच रेडी डाळ शिजवून ठेवली होती. नंतर भाज्या मस्त क्लीन करून धुवून ठेवल्या होत्या आणि त्याच्यात दोन भाज्या मिसळल्या, कारण 20च भाज्या होत्या, मी मोजल्या होत्या सगळ्या. तर अजून मी दोन भाज्या ॲड केल्या, म्हणजे झाल्या 21 भाज्या, सॉरी 19 होत्या आणि अजून दोन केल्या, मग 21 झाल्या. तर तेच इथे आता मी भाजीसाठी आणि वरणासाठी लसूण वगैरे कापून घेते, मिरच्या चिरून घेते आणि एक साईडला भाजी आणि वरण एकदाच फोडणी देणार आणि करून घेणार. तर आज आपले गणपती बाप्पा येणार घरी आणि छानपैकी मस्त स्वयंपाक असणार, नैवेद्य काढणार आणि मोदक, स्पेशली मोदक मस्त छान करणार. आज भरपूर करणार आहे, कारण वैभवला पण त्यांच्या हॉस्पिटलला जायचं आहे दुपारी गणपती बसून, आणि त्यांना पण मी मोदक देणार आहे, कारण त्यांच्या हॉस्पिटलमध्ये पण गणपती असतो ना, तर त्याच्यामुळे त्यांना पण भरपूर मोदक देणार आहे त्या कर्मचाऱ्यांसाठी वगैरे देण्यासाठी. तर जास्तच करणार आहे मोदक. तर इथे पटकन तेल टाकलेलं आहे आणि भाजीला मस्त फोडणी देणार, वरणाला फोडणी देणार आणि बाकीचा पटापट स्वयंपाक करून घेणार. आणि आज गोडमध्ये ना मोतीचूरचे लड्डू, बेसनचे लड्डू असंच काहीतरी घेऊन येणार स्वीटमधून. बाकी तर मग वरण भात, मिक्स भाजी असंच असणार आहे. तर इथे आता वरणाला फोडणी देते. चल.
बापरे, एवढे तिकडं. या, या. हे पहा, इथे. दिसेल ना?
मागच्या बाजूने.
असं वाकून. थांब तू, नको, मी करते. हे बघ.
उलट्या बाजूने. हा, त्या बाजूने गोल कर.
असं का?
हा, त्याच्या समोर तो हे आण, हार घे पिंक कलरचा.
हा. असा ना?
पिंक कलरचा समोरचं बाजूचं.
थांबा.
हा.
चांगलं दिसतं ना आता?
हम्म.
भारी आहे ना, एकदम मस्त दिसतंय.
हम्म.
हा हा.
तू आयडिया सांग रे काहीतरी.
मला असं करायचं होतं.
अ,
ते आहे ना, हे तुम्हाला आता लावते मध्ये, त्याचे एक एक बनवायचं सगळं आणि मग ते असं जोडायचं, ते पिंक कलर आहे ना ते.
हं. हा.
पण आता
पूर्ण मागून ना, त्याच्यासाठी हे बनवले.
हे पहा, भारी लागलं ना?
हा. हा.
झालं मस्त.
हे लावून बघ बरं.
कोणतं?
हे फुलं.
आणि ही बघ रे विहान, असं येणार इथे कमान. हा, अशी पूर्ण भरलेलं भर ना एवढं.
हा.
आणि इथे गणपती आणि इथे कलश वगैरे असं एवढं येणार.
हम्म.
हा हा, झालं.
हा.
हे लाव विहान, फुलं लावता येईल का तुला असे? हे बघ इकडे असे टोचायचे. हे बघ इथं, इकडे तुला सांगते, इथे टोच. इथे टोचलं ना? तर इतकं छान मस्त डेकोरेशन झालंय घाई घाईत इतकं पटकन, आणि मला तर खूपच आवडलं. आता ही कमान लावायची फक्त आणि असं डेकोरेशन पूर्ण आता झालं. आणि उद्या लाइटिंग वगैरे लावून देऊ, कारण आता वेळ नाही ना म्हणून. तर मस्त झालेलं आहे ना. आता वाजले 9:30. 9:30पर्यंत माझं ऑलमोस्ट सगळं आवरलेलं आहे. फक्त आता चपात्या मोदक करून घेणार आणि बाकी भज्या आल्यानंतर करणार. सगळं मी तयारी करून ठेवलेली आहे आधी. आणि ते कियारा उठली. कियारा कसं आहे?
मस्त आहे.
छान आहे. तू उठायचं ना फुलं लावायला मस्त.
इथे ठेव.
कियाराला यावेळेस पहिल्यांदा काय, मागच्या वर्षी बसवला नव्हता ना आपण, दादा वारले म्हणून नाही का आपण मागच्या वर्षी बसवला नाही.
इथे इथे हा. हा, इथे तुझं हा. हम्म.
कियारा एकदम छोटी होती आणि ह्या वर्षी कियाराला कळेल की काय असतं डेकोरेशन, काय गणपती ना. कियारा मस्त दिसतंय एकदम. असं दिसेल कमान, भारी दिसेल. आता कसं काय लावणार ते?
ते 2 8 एक.
हा, येताना आणून लावून देऊ. तिथे पण मागे लावावं लागेल ना थोडं स्टेबल करायला.
नाही नाही, हे इथं 2 8 एक चिपकून जाईल ना.
हा, किती छान दिसतंय, वा, एकदम भारी दिसतंय. तर इथे माझी सगळी तयारी झाली, तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा तर इथे दाखवते, हे शुगरवाले मोदक करणार आहे आणि शुगर फ्री वाले करणार, शुगरलेस म्हणजे शुगर फ्रीसाठी. तर याच्यात मी ना थोडी बारीक करून घेतली साखर आणि त्याच्यामध्ये काजू बदामची पावडर टाकली बघा. तर ह्यावेळेस थोडी डिफरंट मोदक असणार आहे. त्याच्यात आपला जो सुकं खोबरं आहे ते आणलं होतं डायरेक्ट पुडी, ही टाकणार आहे. तर हे मोदकचं झालं सगळं, तुम्हाला दाखवते. इथे वरण झालेलं आहे, आता चपात्या करते. इथे मस्त आपली मिक्स भाजी झालेली आहे, बघू शकता. इथे मिक्स भाजी, 21 भाज्या. त्याच्यानंतर इथे भज्यांचं करून ठेवलेलं आहे, जे गाड्यावर भेटतं ना भजे, पिवळे भजे, ते करून केलेले आहे. आणि इथे मोदकाचं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर अशी एवढी तयारी झालेली आहे. आता फक्त मी चपात्या करणार, मोदक करणार, बस एवढंच करणार. आणि आली की भात पण करणार आणि आली की फक्त भजे तळून घेणार आणि कुरड्या तळणार. तर झालेलं आहे माझं ऑलमोस्ट. आणि डेकोरेशन तर तुम्ही बघितलंच असेल. तर चला नंतर बोलते तुमच्याशी. तर इथे मी आता ना पटापट मोदक करते, कारण वैभवला पण 1 वाजता जायचं आहे ना, त्याच्यामुळे. बाकीचं तर झालं आहे, पोळ्या वगैरे झाल्या. आणि इथे मोदक आता मी ना हे शुगरवाले केले, बघू शकता, हे 14 आहे. आणि बाकीचे ना हे शुगर फ्री वाले करते.
तर आता हे साईडला याच्यात ठेवून घेणार. आणि मोदकाचं पीठ मी कसं मळलं होतं, त्याच्यात टाकलं होतं मैदा, त्याच्यामध्ये रवा, त्याच्यात थोडंसं मीठ, तूप घालून मस्त छान मळलं. बघू शकता मोदक. तर आता हे शुगर फ्री वाले मोदक. चला आता पटापट करून घेते आणि मग तळले की तुम्हाला दाखवते. तर इथे मी आता ना मोदक तळून घेते. तर इथे बघू शकता, इथे आहे शुगरचे आणि हे शुगर फ्री एवढे केलेले. तेवढे मोदक भरपूर केले आणि एक पीस मोजून मी ठेवेल तिथे. तर बघू शकता अशी मोदक. हा, कट कर. फोटो काढ माझा. हा. आधी हे शुगर फ्रीचे तळून घेते आणि कमी गॅस करून.
तर हा पार्ट 1 बघितलाच असेल, आता पार्ट 2 बघा, जेव्हा आम्ही गणपती घ्यायला जाऊ, गणपतीची पूजा करू, सगळं आवरेल, कोणतं काय घालणार ते पण पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला. तर पार्ट 2 बघायला विसरू नका. आणि हा पार्ट 1 कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.
आता मी पटकन तळून घेते आणि मग तळल्यावर दाखवते तुम्हाला.